पण सगळ्यांना काय प्रॉब्लेम आहे मला तेच काही कळत नाही. आणि का प्रॉब्लेम आहे? एखादी व्यक्ती जर चांगलं काम करत असेल ह्याच्यात माझा काही फायदा नाहीये. जे कोण विरोध करतायत ना त्यांनी फुटभर जागा देऊन दाखवावी. आज मी तीन हजार स्क्वेअर फूट देते मुलाच्या नावाने. ह्याच्यात वाईट काय आहे आणि गैर काय आहे हे सगळ्यांनी सांगावं पहिलं मला. ह्याच्यात वाईट काय कृत्य आहे? का उगाच विरोध कोणाचं नाव घेऊन विरोध करायचा?
वैयक्तिक मॅडम, कोणाचा वैयक्तिक विरोध नाही, हा गावचा विरोध आहे.
असं नाही आहे. गावचा विरोध तरी काय आहे? गावचा विरोध काय केलंय? चांगली सुविधाच करते ना मी. काय वाईट काय करते मी?
पण गावाकडे जागा आहे असं त्यांचं म्हणणं आहे. गावाकडे जागा आहे ना, ग्रामपंचायत ग्रामपंचायत त्यांनी जागा दिली ना.
कुठे जागा दाखवून द्यावी? गावाकडे जागा ती काय जागा आहे का? तिथे पार्किंगला जागा आहे का? सांगा बरं.
नाही, आपण असं वैयक्तिक म्हणू शकत नाही ना कोणाच्या जागेला.
आज एवढं मोठं इतके दिवस ही लोक झोपली होती का? मी ज्या दिवशी कुदळ मारलं त्या दिवशी डिक्लेअर केलं होतं, त्या दिवशी हे लोक का नाही आले आणि आत्ताच का आले?
मॅडम, ही सुद्धा जागा आहे ना त्या मालकांनी त हयात यांनाच दिली दुय्यम निबंधक कार्यालयाला. पण गाव गावकर गावकऱ्यांचं असं म्हणणे आहे की इथं का हे इमारत बांधकाम होईपर्यंत त्यांनी तात्पुरतं तिकडे शिफ्ट करावं, इथं नवीन काय याच्यात यावं.
पण इतके वर्ष ते लोक नाही नाही मला काय म्हणायचं, मी ज्या दिवशी झालं माझं त्या दिवशी मी ती सगळीकडे बोर्ड लावले होते इथे रजिस्टर ऑफिस येणार आहे म्हणून. त्यावेळेस हे लोक झोपली होती का?
नाही, त्यावेळा त्यावेळेपासूनच धुसफूस चालू आहे.
ग्रामपंचायत झोपली होती का? नाही नाही, हे सगळं खोटं आहे. हे आत्ताच कारण पुढे आणतायत आणि आम्हाला नको नकोसं केलंय.
तुम्हाला काय वाटतं, काय कारण आहे याच्यामागे?
मी माझं आत्मदहन करीन आता जर कोणी विरोध केला तर. मी माझ्या मुलासाठी काही करायला तयार आहे. मी जर चांगलं काम करत असेल आणि हे लोक जर विरोध करत असतील तर मी इथे आत्मदहन करीन आता. का तर माझा एकुलता एक मुलगा गेला आणि त्याच्यासाठी मी हे करते.
हे पण नाही, पण हे सरकारी कार्यालय आहे.
सरकारी कार्यालय मग सरकार नियमानुसारच सगळं केलंय. आम्ही नियमाला धरून केलंय, नियमाला सोडून काही केलं नाही.
पण पत्रव्यवहार पाहता त्याच्यामध्ये एकदा ते सांगतायत, एकदा ते सांगतायत.
काही नाही, काही नाही, हे सगळं खोटं आहे, हे सगळं खोटं आहे.
मॅडम, जे पत्र पे, पे, पेपर आहेत, पत्र आहेत, ते सगळ्या पत्रकारांनी पाहिलेलं आहे. त्याच्यात एका वेळेला ते म्हणतायत की बाबा स्थलांतर करा, एका वेळेला म्हणतायत स्थलांतर करू नका.
हे ह्यांनी नंतर हस्तक्षेप केल्यामुळे हे सगळं नंतर झालेलं आहे.
नाही, पण या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या, ज्या जिल्हाधिकारी असतील किंवा महसूल मंत्री असतील, यांच्या सह्यांची पत्र आहेत त्यांच्याकडे ना.
अहो हे ह्यांनी आत्ता केलेलं आहे, इथून मागे का नाही केलं? माझं काम सुरू होऊन तीन वर्ष झाली, तेव्हा झोपले होते का हे सगळे? तुला काय काय विषय?
तुमचा आणि आमचा काय विषय? आमचा काही विषय नाही.
मग कशाला तुम्ही त्रास देताय?
कोणाला त्रास देतो आम्ही?
हा आम्हाला
तुम्हाला नाही त्रास देत आम्ही.
आम्हालाच त्रास देताय ना. माझ्या जागेत आहे ना, हा मलाच त्रास आहे ना. तू पण माझा मुलगा आहे, माझा एकुलता एक मुलगा गेलाय, त्याच्या नावासाठी मी आज जर सगळं व्यवस्थित करत असेल तर कोणाला काय प्रॉब्लेम आहे मला सांगावं आज सगळ्यांनी. एक आई विचारते सगळ्यांना, काय प्रॉब्लेम आहे आणि काय वाईट सुविधा आहेत तिथे? हा ह्याच्या मागे माझा निस्वार्थी हेतू आहे, हा दिसत नाही का गावकऱ्यांना?
का उगाच विरोध करायचा म्हणून? सचिन शेलोत माझा बिल्डर आहे, तो आज काम करेल, चार दिवसांनी जाईल. जागा माझी आहे, मालक मी आहे, मी दिलंय.
जागे होतो, तुम्ही कशाला आम्हाला विचारता?
मग कोण माझी जागा आहे म्हणून विचारते, तू विरोध करतो म्हणून.
मग आम्ही काय काय विरोध करतोय? आम्ही आमच्या इकडे नेतोय ते तुमच्या जागेत जावं म्हणून विरोध नाही.
काय विरोध करतोय? हा, म्हणूनच. अरे तुझ्या जागेत नाही, माझ्या जागेत आहे, म्हणूनच तू विरोध करतोय.
अहो, माझा तुमचा काही वैयक्तिक वाद नाही मॅडम.
नाही, वैयक्तिक नाही, तू हे चालू केलंय सगळं, तू आणि वरुणनी.
तुमच्या बरोबर भांडण्यात आम्हाला काय आम्हाला काय करायचं तुमच्याशी भांडून? आम्ही आमच्या गावासाठी भांडतोय.
गावासाठी केव्हा इथून मागे झोपला होतास का तू?
Audio Jungle.